नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्षामध्ये नवीन खरेदी करावी की नाही, शुभ कार्य करावे की नाही, यासारख्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्षाबाबत बरेचसे समज गैरसमज आहेत. प्रत्येकाची मतं अगदी वेगवेगळी असतात. पितृपक्ष हा वाईट आहे किंवा पितृपक्ष हा अशुभ आहे असं अनेक जण म्हणतात, पण फारसं यामध्ये तथ्य नाही, कारण हा एक गैरसमज आहे. पितृपक्षामध्ये हा वाईटही नसतो आणि अशुभही नसतो. पितृपक्षामध्ये पितर आपल्या वंशजांकडे पृथ्वीवर येत असतात आणि असं म्हटलं जातं आणि त्यांच्या स्मरणासाठी काही गोष्टी केल्या जातात, श्राद्ध पक्ष केले जातात, दानधर्म केले जातात. पितृपक्षाचे हे 15 दिवस पितरांना समर्पित असतात. पण महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नवीन खरेदी करायची की नाही या 15 दिवसामध्ये, आणि ती केली तर अशुभ असते का? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे परंपरेने जर तुम्ही विचार केला तर असं म्हणतात की पितृपक्षामध्ये नवीन खरेदी करणं ही टाळावे, कारण करू नये. जसं की सोनं, चांदी, दागिने असतील, नवीन मालमत्ता असेल किंवा वाहन असेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, महागड्या वस्तू असतील, यांची खरेदी करणं टाळावं असं परंपरेने सांगत आलेले आहे. आता बघा, पण या वस्तूंची खरेदी केली तर काहीतरी अनर्थ घडेल असं अजिबात नाही, किंवा या वस्तूंची खरेदी पितृपक्षामध्ये केली तर काहीतरी वाईट घडेल, त्या वस्तूला आपल्याला लाभणार नाहीत असं काही नाही. बघा, पितृपक्षामध्ये नवीन खरेदी करू नये असं म्हणण्यामागे पारंपरिक विचार होता. त्या विचारामागची भावना ही होती की पितरांच्या शांतीसाठी या काळामध्ये कर्म केली जातात. या 15 दिवसाच्या काळामध्ये मन शांत ठेवून पितरांचं स्मरण करावं, त्यांच्यासाठी आभार व्यक्त करावे, त्यांच्यासाठी प्रार्थना करावी आणि बहुतेक गोष्टींच्या मागे या 15 दिवसात लागू नये किंवा उपभोग्य वस्तूंच्या मागे या 15 दिवसांमध्ये जाऊ नये, हा एक विचार यामध्ये असणार आहे. असं जरी असलं तरीसुद्धा बघा, काही वस्तूंची खरेदी मात्र तुम्ही या काळात करू शकता असं सांगितलं आहे. जसं की दैनंदिन जीवनासाठी लागणाऱ्या वस्तू, अन्नधान्य, औषधं, शिक्षणासाठी असणाऱ्या आवश्यक वस्तू, या गोष्टी खरेदी करणं अजिबात निषिद्ध मानलं गेलं नाही. गरजेच्या आवश्यक गोष्टींची खरेदी नक्की करावी आणि या व्यतिरिक्त सुद्धा एखादी नवीन खरेदी करायची असेल तर तुम्ही पितृपक्षात करू शकता. तुमची प्रगती बघून उलट तुमचे पितर आनंदितच होणार आहेत. आणि पितृपक्षामध्ये सुद्धा बघा काही दिवस असतात असे चांगले की तुम्ही या दिवसामध्ये जशी चांगली खरेदी करू शकता. जसं की पितृपक्षामध्ये 18 तारखेला आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग हा नवीन खरेदीसाठी चांगला मानला जातो. म्हणून तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत दिवशी खरेदी करू शकता. लक्षात घ्या, तुमच्या आपल्या पूर्वजांचे आत्मे आपल्या घरामध्ये 15 दिवसांसाठी येणार असतील तर ते अशुभ कसे असू शकतील? नक्कीच ते आपल्याला आशीर्वाद देतील. असेच कर्म आपल्या हातून घडायला हवं. आणि मग असं कर्म कोणतं आहे तर पितृपक्षाच्या काळामध्ये कोणालाही फसवू नये, कोणतं वाईट कृत्य करू नये, अनैतिक कृत्य करू नये. खरं तर या गोष्टी एरवी कधी करू नये, पण पितृपक्षाच्या काळामध्ये सात्विक जीवन जगावं, सात्विक आहार घ्यावा, सगळ्यात महत्त्वाचं ब्रह्मचर्याचं पालन करावं, आपल्या वागण्याबाबत आपण सावध असावं, आपल्या हातून कोणती चुकीची गोष्ट घडणार नाही या 15 दिवसामध्ये ही लक्षात घ्यावं, कारण यामुळे पित्र नाराज होणार आहेत. उद्या जर तुमची मुलं जाऊन वाईट निघाली, वाईट मार्गाला लागली तर तुम्हाला दुःख होईलच ना. मग तेच मुलांनी चांगली कर्म केली, मुलं चांगली निघाली तर आनंद होणारच. तसंच आपल्या पूर्वजांना सुद्धा आपण चांगलं कर्म करतो हे बघून समाधानच मिळलं जातं. बघा आता अजून एक म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये मंगल कार्य टाळावं. तर त्याबाबत सांगायचं तर कुठल्याही मंगल कार्याचे मुहूर्त हे पितृपक्षात नसतात. विवाह, साखरपुडा, गृहप्रवेश, मुंज यासारखे जे विधी आहेत ते आपल्या धर्मशास्त्रामध्ये निश्चित मानले गेलेले आहेत. आता बघा, त्यामुळे या काळामध्ये यासाठी मुहूर्तच नसतात. तर बघा, असं तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन, समाधान तुमच्या या व्हिडिओमधून झालं असेल. बघा, पितृपक्ष हा अशुभ आणि वाईट आहे असं न मानता या पितृपक्षामध्ये आपण पितरांचं स्मरण करूया. समाजातील गरीब गरजूंना मदत करून आपल्या पितरांचं श्राद्ध करूया, म्हणजे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. या 15 दिवसाच्या काळामध्ये कोणतंही वाईट कृत्य आपल्या हातून घडणार नाही याबाबत सावध राहा. आता बघा, अर्थातच याबाबत वेगवेगळं मत प्रत्येकाचं असू शकतं. आता बघा, काहींना परंपरेनुसार जो विचार चालत आलेला आहे तोच पटतो, आता तर काहींना नवीन विचार पटतात. तर बघा, तुम्हाला कोणते विचार पटतात हे तुम्ही तुमच्यावरती अवलंबून आहे. आणि हो बघा, स्वतःचा विचार प्रकट करताना आपण दुसऱ्यांच्या मताचा अनादर करायचा नाही. त्यामुळे बघा, आपलं मत जे काय आहे त्यानुसार वागा. इतरांना वाईट वाटेल असं अजिबात वागू नका. आणि बघा, या व्हिडिओमध्ये आपल्या अशा छोट्या छोट्या प्रश्नांची सगळ्या उत्तरं मिळालीच असतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि अशा छानशा व्हिडिओसोबत उद्या पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम पितृदेवताय नमो नमः.